नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या क्षेत्रात खूप कष्ट करून आपण आपले स्वतःचे साम्राज्य स्वतःच निर्माण करा. कारण दुसऱ्याच्या क्षेत्रात किती जरी आपण काम केले तर आपण मालक म्हणून नाही तर चालक म्हणून राहाल. आपला जेवढा पगार आहे तेवढंच आपण काम केले पाहिजे. तुम्ही दुसऱ्याच्या क्षेत्रात किती कष्ट घेतले, किती धस्ता जरी खाल्या तर तुमचा कुणी मात्र विचार करणार नाही. आपण मारायला लागलो तरी आपल्याजवळ कुणी लवकर येणार नाही, अशी जगाची आपली अवस्था झालेली आहे. कारण आपल्या स्वतःची काळजी आपणच घेतली पाहिजे. आपल्या या जगात आपला भाऊ सोडून दुसरं कुणीच नाही. आपण नेहमी आपल्या भावाशी एकजूट राहा, त्याच्याशी प्रेमाने बोला, प्रेमाने वागा आणि आपली जर काही जर चूक झाली असेल तर त्याच्याजवळ जाऊन बसा, त्याला सांगा माझी अशी अशी चूक झालेली आहे, तर तो त्याच्यावर नक्की आपल्याला मदत करेल. व आजकाल सगळे लोक स्वार्थी झालेले आहेत. आजकाल सगळे लोक आपल्या स्वतःचाच विचार करतात. दुसऱ्याचं काही झालं तरी चालेल, पण आपलं चांगलं झालं पाहिजे, अशी आजकालच्या लोकांची नीती झालेली आहे. आपल्याकडून एखादी जर चूक झाली तर आपल्याला चुकीला माफी नसते, तर या चुकीला फक्त आपले आईवडीलच माफ करू शकतात. दुसऱ्याच्या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला कोणी विचारणार नाही प्यायला पाणी देऊ का. आपल्या नात्यात तरी आपण आपला असा हा दुरावा निर्माण करू नये. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय साध्य झाले तर आम्हाला नक्की कळवा. रामकृष्ण हरी.